कशा काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी, आज चलता चलता व्लॉग स्टार्ट झालेलो असा. म्हणजे आमची मोटर खराब झाली आहे कालपासून, संध्याकाळपासून पाणी येणार नाही पंपाक. आमची मोटर अचानक जळाली. ते आता काका इलेत बाजूचे, ते मोटर बसव पप्पानी खाली गेलेत बावड्यावरती. मेन म्हणजे ग्रास कटर खाली मारूक मिळाक नाही, माडापर्यंतच मारलेलो, विहिरीवरती मारूक नाही. आणि आता खूप प्रॉब्लेम होता. एका सांगलो होतो बघ या संध्याकाळी येतंय म्हणा सांगलं. याच्यात पाणी आता भरलेलं मोग्यात. अबू वर करून धरू काय तडेसून भरलेलो हा. पप्पाने आधीच भरून ठेवलं नाही वाटतं, उपडीत जाताला पाणी. वर करून ना असं उचलून घेऊ गयो, असंच तर ताणून नेऊया, घेऊन जाऊया. पाणी भरलेला, पाणी बावड्यावर भरूक परत काळ म्हणून. तेजसान येतंय मला सांगला नाही. ग्रास कटर घेऊन मारशीत.
मामाचे अथोनाट कष्ट. अरे केवढी एनर्जी वेस्ट केली त्याच्यात.
पाणी भरूया.
नाट.
आधी थांब तरी.
हा?
आधी नको पाणी.
पाईपात भरूया ना असा तर, ह्या पाईप सोडूया खाली.
हो, खाली सोड, सोडू.
ए, खाली सोडूया का बाणाने?
थोडा खाली.
ती दोरी सोडूच लागते.
थांब, हा, हा.
थांब थांब थांब.
हा, उत्तम.
हा, ती
थांब, एक मिनिट.
इतकं जोडू नको हा.
तर Omkar palove एवढे कष्ट घेतला कारण तिथे एक दोरी आहे ती काढूची आहे त्याच्यासाठी. आमची मोटर झाली खराब.
आणि हडे घेऊन ये.
नवीन मोटर
पुरा आणि हडे पाईपाकडे घेऊन ये आणि पाईप हो वर काय.
अशी येऊन खाली अडकली असं आहे ना. हे मोगो वर काढा ओढून. पाऊस काढायचा ओढ वरती.
ठेका टाकला.
ओढ वड सांगते, खालीच बांधलेली आहे ना दोरी, गाव थोडंसं काढूक गावतली. पाईप ओढ. तो पाईप काढता ना.
हो, तो फुटबॉल काढूचा.
काढून हडे ठेवू.
हो, काढ ओढ. अरे नेटलोनच्या खालीच ना.
हडे हडे घे.
काढ काढ.
असं असं कुठली मारतडे तडे.
ओढ काढ. दुसरे जास्त वायर धरा आता आणि ओढ. वायर घे ओढ. काढ. घे ओढ. वाट तयार करत धावता लागला माका.
असं धर, असं.
होय होय. मामा सगळा ताण भूक हरपून काम करता.
नाही तर बुडाचो नाही.
एकाच घालू.
तेकाच घाल.
होय.
घाल तू त्याका.
डबल टिबल कुठं आलेली.
घाल त्याच्यातच.
काम करता बरोबर मग तुम्ही.
वर धरून आणि पुढे असं होता.
हवा येतली परत जातलो हा.
भरले काढ बरं, कशी भरून काढ.
भरून काढती. बस वडे घे, ह्या बाजून घे, वर वर टाका, वर वर.
त्याचा बारीक आहे.
किती? ह्यो जातलो.
ह्याचा.
ह्या मारू काय कट? हो हो हो.
हो, ह्या आहे ना सांगतोय.
ह्याच्या कटोकट मारू काय?
पण नाही, हो मोठो जा ना.
काय?
असला नाही तर वाढीव घेऊ काय? पाण्याचीच सरळ मशीन बसवून टाकू काय आता, लपडी करीत राहता का म्हणे.
हे बांधून खर्चच करता.
दोरी बांधली, खाली सोडली काय काम झालं मशीन.
करता नाही.
हो.
अरे पाण्यातली आणि हत्तीत पाईप टाका का बघ नको.
टेन्शन नाही मग.
मग तुमका टेन्शन नाही. मी आता किती वर्ष आली टाकल्यात, आता जवळजवळ नाही म्हटलंस तरी नाही एक वर्ष झाली.
वायरिंग होय जळालं आहे बघा. आतमध्ये मुंगे गेले, वायरिंग खाल्यानी काल कळला. झाली मंडई मशीन एकदाची चालू आणि आता एक दिवसानंतर फायनली दुसऱ्या दिवशी संध्याकाळी करेक्ट पाणी इलेलं असा. ही आमच्या आजोबांची मशीन असा पहिली, जी आता इमर्जन्सीमध्ये आमका दिलेली आहे, कारण ही मशीन आता असं ती रिपेअरिंगला टाकूची लागतली आमका नेऊन, कारण तिथं वायरिंग जळलेला असा. ओके, आता म्हणजे आपणाक काम दिलेलं असा, ह्याच्यावरती असं आता व्यवस्थित झाकून ठेवायचा. त्याचा छप्पर, तात्पुरता छप्पर असा तर वरती ठेवू काय आता. काल रात्री काढून टाकलेलो, पप्पांनी आज सकाळी येऊन साफ केल्यानी. ग्रास कटर बाबूचो मित्रच मारता आणि एक पप्पा हे आईच्या वर्गातले ते मित्र तानाजी काका, त्यांच्या आता शेती असा भात कापणी चालू आहे, त्याच्यामुळे ते तर सध्या 4 दिवस नाही आहेत. मित्राक विचारलं तो पण अवेलेबल नाही आहे. आता ह्या 2-3 दिवसानंतरच कदाचित साफ होईल. काय दिसतच तुमका काय रे? पाणी सगळ्यात इम्पॉर्टंट असा, पाणी नाही तर काय नाही. हा तर टाकीत थोडा पाणी होता म्हणून साधारण चालान गेला आमचा.
तरी पण दिव्यान आणि भरलेला सकाळी.
सकाळी, हा सकाळी विहिरीचाच पाणी काढलो पिवच्यासाठी. आणि चलो चढवया. चला मंडळी, पंपाचं काम झालेलं असा, पंप नीट झालेलो, आता पाणी तरी येता आपलं. आता बघूया किती दिवस लागतील रिपेअरिंग होऊक, नंतर आजोबांसून येऊन देऊ गयो. आणि आता काय करूचा मंडळी, तर त्या दिवशी तुमका तिरफळा दाखवलेलं आहे, तर बरेच जण तिरफळासाठी विचारत असतात, तर आम्ही 50 ग्रॅममध्ये आता पॅकिंग करतलो. आणि कोणाक जर तुमका हवे असला तर नंबर खाली दिलेला असतो, तुमका तिरफळा पहिले तर दाखवतोय वरच्या घराकडे नंतर थोड्या वेळानंतर. आता मिलिंद आणि लगेच चालले, हे कुडाक जातात, कुडाला चालला. इतकी गाडी जड जमणार नाही तर घ्यायची कशाक?
आशा आशा.
आशा.
आशा जमीन.
आशा. आशा कशा?
काय सांग.
काय रे देवा देवा देवा, आशा. चला दिव्याताई आणि चालले.
दुबईची कशी.